चला तर काय करतो अशी मला झुला सावत पाडायला तू पाहिलं ना तू असं
काय इकडे इकडे इथे इथे नको बच्चे, गाड्या येतात ना सोना. मम्मी ते बघ बच्चा, ते बघ गाडी येते ना, बोट नाही सोडायचं, धर. चल.
आलं गाडी ते गेली निघून गेली गाडी आता.
हा ना,
हं, आता सर
ते बा अजून ना गाडी निघत नाही पिल्लू, खूप गाड्या असतात, पुढून येतात मागून येतात, सगळीकडनं गाड्या येतात ना.
आपण मॉलमध्ये चाललोय. मॉलमध्ये
हो. हा कसं कळतं मॉल मध्ये?
ये मॉल आहे ना, ये मॉल आहे.
हा हो, तू मॉल कधी बघितला बच्चू? मॉल मध्ये काय असतं?
अगं मॉलमध्ये.
काय विचार तिला?
काय पिल्लू?
खेळणी मग
कोणाची? हो इथे ठेवून देता तुझी खेळणी.
ते पण
अजून घ्यायची?
काय करतेय ग तू? काय
खेळणी बस बरं खेळणी खेळणी माझी.
कोणाची आहे ग? आवडली तुला?
तू बदाम काजू घेतले ना?
हो घेते बच्चा. हो बाबा.
बदाम
अजून काय काय घ्यायचं?
घेतले ना?
काय?
काजू बदाम बस आलं बा मखांनी घेतले.
हो घेतले. हो अजून काय काय घ्यायचंय?
अजून आपलं घ्यायचंय खायचं मला.
खजूर घ्यायचे. खजूर
तिकडची
ते होतं खोबलं.
झोप आली आहे तुला?
नाही.
काय घेतलं?
खेळणी मला
कोणाला ग? हो.
घ्यायचंय गुलाबजाम.
काय बच्चा?
गुलाबजाम.
गुलाबजाम घेऊ घेऊ.
मग मला आवडतं ना तर मग
काय काय?
तर
च्यवनप्राश का घेऊ.
हा दे.
थांब थांब थांब.
हा हा मुलं पण
हा कुठलं चांगलं आहे?
काय ग ते?
गुलाबजाम.
तुला आवडतं गुलाबजाम?
आणि पण घेतली याच्यात ठेवली खेळणी. हात मुला पण घेतलाय. हो
कुठून उतरायचंय?
इथून.
बर. काय जाते?
ही लाल
सोयाबीन.
मी गोल्या बघ गोल्या.
कुठं फिरतीये ग तू? काय आहे ते? डाळ आहे का? तुला आवडते का डाळ?
खाऊन पाय बरं, खाऊन पाय नाही का?
तू काय खाल्लं ग? कुठून?
आपल्याला मॅगी दिसलीच नाही.
अजून हाजमोला घ्यायचंय.
हा घेतला.
हाजमोला घेतलाय पडलं.
काय ते?
हे घ्यायचं घ्यायचंय ना, घ्यायचंय ते ना.
नाही, काय ते? काय ते? काय पण ते? हा हा
येऊ दे ना ग बाई. तुमचं घर शिशी आहे? बापले, आमचं घर छान आहे, मग आमच्या घरी ये. येशील ना?
तुमचं घर आहे?
नाही, हे शॉप आहे. आमच्या घरी बेबी आहे छोटा. येशील खेळायला? येशील का?
नाही येणार.
नको मग जाऊ दे.
होती साखरचं वीस गेली होती मी.
काय काय? हो ना. अजून काय काय घ्यायचं लक्षात कर.
का
काय
गेलं का गाडू?
ते? पिल्लू काय घेतलंय ते?
लाडू गेलं तर लाडू आम्हाला घ्यायचंय.
नको घेऊया. तुला आवडतं का?
हा घेते.
बर घे मग.
इथे ठेवू.
बस.
आणि मावशी
पिल्लू काय?
ये बघ, हे घ्यायचं कसं घ्यायचं ना?
नको नको नको.
अगं मला कलर करायला लागतो.
तुला कलर करायला लागतं?
हं.
तू शाळेत तरी जाते का अजून?
नाही.
मग शाळेत गेल्यावर कलर करायचं. ठेवून दे आता ते.
कुठे?
ठेवून दे तिथे होतं तिथे. कलरचं बघ ना दीदी काय आहे का. हम्म आणि कलर्स आहेत तिच्याकडे क्रेयॉन्स.
कलरिंग क्ले घेत होती.
ले हे पडलं.
हा ठेव.
इथे ले ले
काय आहे ते? हे नको डायरी.
डायरी आहे वाटतं.
अगं बस झाला, घेतलाय.
अजून दे दे ना.
बस बस घेतलेत दोन. अगं घेतलेत.
खायचे.
बर दे इकडे. चल चल.
चल चल चल.
दे ना.
घेतले बच्चू, तिकडे ठेवले बघ पुढे दीदी, ठेवल्यात ना दीदी. चल.
ते ठेवून दे.
काय येते?
ते ना आपलं ते ठेवून दे.
काय काय घ्यायचंय अजून? काय येते?
आईस्क्रीम बघ, आईस्क्रीम. त्यांनी माझ्या
हो, देणार आहेत ते तुझ्या हातात. चल इकडे. नाही नाही, काय नाही. पिल्लू,
आता हात
मला जागा देते का बसायला?
हे बघ, जागा बघ. ये बघ, मी जागा दिली. बस.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आपण घरी गेलो. मी गेलती तिथले मॉलला.
हा?
मला गेलती.
कोणासोबत?
इथे सोबत. आता मला मला वाटतंय इथे माझ्या, हे बघ, तुम्हाला दाखवू का?
काय?
इथे माझ्या इथे बुंद्याला लागले.
बर बर.
इथे लागले.
बर.
मग मी अशी कशी पडली झाला डिस्कान अशी पडली.
लागलं ना तुला? जास्त नाही लागलं ना?
नाही नाही, थोडंच लागलं.
बर.
पुष्कळ.
काय आहे ते बच्चू?
मी आली, मी तुला भेटायला आली. हे आ आ आ आ आ आ खेळणी.
वाव.
घे, घे.
काय
पप्पांना दाखव जा.
काढून बघ बरं काय.
पप्पांना.
काढ ना.
बघू.
खेळणी कुठे?
कलरिंग.
खेळणी कुठे?
अगं, हीच खेळणी आहे.
अगं हे बघ, ही एक खेळणी बघ, सण आहे याच्यात.
हं?
सण आहे.
बरं. बघू काय पाहिलं.
बघ आणि हे बघ असं.
नको, ते नको.
बरं कर.